तिथं खालीच आहे. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. हे बघा, हे रडका नुसता रडतो. मोबाईलची याला खूप सवय लागली आता, घाण मोबाईल दे मोबाईल दे करतो नुसता. हे बघा. हाय अंशिका. आज अंशुबाई ना शाळेत नाही गेलेली, आवरलं पण शाळेत नाही गेली. तर त्याचं काय झालं ना मी सांगते तुम्हाला सगळं आता. हिच्या ना हाताला तुम्ही म्हणता ना काय झालं, तर हिच्या हाताला नाही झोक्यात होती आणि मी आल्ला जसं एका हाताला धरून तिला वर उचललं, तर फक्त तेवढंच निमित्त झालं उचलण्याचं. तर तिचा हात बघा किती सुजलाय असा. हे पूर्ण आता तिला दवाखान्यात न्यायचं आहे, अजून पण दवाखाने पण उघडले नाही, असं झालंय बघा. तर आता दवाखान्यात न्यायचं, त्यामुळे शाळेत पण नाही पाठवलं तिला. नुसता उचलून घे आणि मोबाईल दे, उचलून घे आणि मोबाईल दे. याला ना आता मी बाहेर काढून देणार आहे, याला ठेवणार नाही मी इथं आता, हाय का नाही रे? जा तू आता गावाला जा, तू हा जा गावाला, रडू नको. ते ते धरणार बुवा आलक, ते ते पोरीला पकडून नेले आता रिक्षात. बघ तू, बघ रिक्षात पकडून नेते हा, बघ बाहेर रिक्षात पकडून नेते तिला. अंशिकाचं असं हे झालेलं आहे बघा. फक्त एकदम आल्ला मी असं वरती उचललं तिला आणि ते झटका बसला वाटतं तिच्या हाताला, तर ते हात पूर्ण सुजलाय, ते हातच नाही लावून देईना हाताला. तर तिला दाखवून आणते एकदा परत दवाखान्यात. माझ्या अंशिकाच्या मागं काही ना काहीतरी संकट येतच चालूच आहे तिचं. एक झालं का एक, एक झालं का एक. इतकं छोटंसं कारण झालं ते आता काय म्हणते लेकराला दुखापत. बघू आता डॉक्टरांकडे नेते तिला, काय म्हणतात तर डॉक्टर. तिचे पप्पा गेलेत आता कामाला, ते दुपारपर्यंत वापस येणार, तोपर्यंत दवाखाने पण उघडतात. दवाखाने उघडले का तिला घेऊन जाते डॉक्टरांकडं. बसल्या बसल्या रिकामं काम झालेलं आहे तिचं. चल सरक माग माग सरक. ते ते काका आले बघ, चहावाले बाबा आले का बघ बरं. तू रडली का मग डॉक्टर काका म्हणते आणि तुला इंजेक्शन देऊ का? नीट बस, पाय नीट कर असा, पाय नीट करून बस, रडू नको. फक्त ड्रेस बदलला म्हणून इतकं रडायला येतंय तिला. ती म्हणते हाताला हातच नको लावू माझ्या. हे दोरा पुढं कर, मागं गेला तो, हातच नको लावू म्हणते, खूपच दुखतोय म्हणते हात नुसता. तिचे पप्पा येऊ लागले आता, नेते तिला दवाखान्यात. लय नाजूक आहे माझी अंशिका लयच.
फक्त शाळेचा ड्रेस तिला म्हणलं शाळेचा ड्रेस बदलते, ते तोंडात जाते कॉलर. ड्रेस बदलला म्हणून तिला इतकं फुंदू आलंय आता. ह्या बघा, याला काही घेणं नाही देणं नाही, त्याचा झोका खेळतोय तो, त्याला घेणं नाही देणं नाही तिचं. दीदीला काय झालं रे? त्याचाच खेळतोय ते. जेवला का तू? काय खाल्लं? बोर्ड घेऊन चालले. भाजी पोळी खाल्ली, बटाट्याची चटणी आणि चपाती. बाई बघा, आज बाईला ना एक झालं का एक काहीतरी येतात बाईच्या मागं फेरी. काय करावं ना. तर बघू डॉक्टर काय सांगतायत. तर समोर पण हात सुजतोय, बोट वगैरे सगळे सुजलेत तिचे. बोटावर कसं काय सूज वगैरे आली काय माहिती, काही समजनाच झालंय. तर नेते तिचे पप्पा आले का तिला दवाखान्यात नेते, मग भेटते तुम्हाला. दवाखान्यातून आल्याच्या नंतरच व्हिडिओ घेईन आता. पाडलं ना ते पाडलं. तू खेळ आता. त्याच्यात हा पण इतका रडतोय ना, त्यात माझं पण दुखतंय. काय सांगावं आता तुम्हाला. एक झालं का एक दुखणं चालूच आहे. मी काल दुकानीच नाही आलो, आम्ही दुकान बंदच ठेवली होती, घरीच थांबले होते. माझं पण दुखतंय. माझं काही नाही, लेडीज प्रॉब्लेम ते सगळ्यांनाच माहिती आहे. असं आहे. तुझं पण दुखतं ना? चल मी आता अंशिकाला दवाखान्यातून आणल्यावरच भेटन तुमच्याशी बोलते. हे बघा अंशिका बाई, याला आणलेलं आहे हॉस्पिटलला आम्ही बघा. आणि काही नाही, तिचा हात ते म्हणे हाड सरकलं होतं, पण त्यांनी बसवलंय लगेच. बरं वाटतंय बाळा आता? हम्म? राहिलं ना? हम्म? राहून जाईन म्हणे आता. आता नाही दुखणार, राहीन आता. आणि घरी पण खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तर तुम्हाला पुढं व्हिडिओ दिसनच. तर अंशिकाला एकदा घरी घेऊन जाते, मग सांगते मी तुम्हाला घरी गेल्यावर अंशिकाचं पण काय म्हणाले डॉक्टर काय नाही. तर हे बघा, हे मॅडमला आत्ताच आणलेलं आहे दवाखान्यातून. हिचा काढला एक्सरे, कुठे टाकला ग? आणि घरी आले तर हे बघा काम. काय झालं आई पायाला?
पाटा पडला बाई धुण्याचा.
यांनी घेतलाय पाटा पाडून पायावर. असा वैताग आहे आमच्या मागे, एक नाही एक चालूच आहे. पूर्ण जोडव्या नाही, पूर्ण बोट चिरलंय, खालून पण चिरलंय सगळं, ते नख वगैरे सगळं निघलंय. आमची परेशानी आहे बघा आमची, काय सांगावं. एक झालं का एक दुखणं आहे. आणि ह्या बाईचा पण हात हाड सरकलं होतं, ते आत्ताच बसवून आणलंय, तरी पण हात नाही उचलत आहे. जर नाही बरं वाटलं तर प्लास्टरच करावं लागणार तिला पण. एक झालं का एक आहेच. हे साहेब झोपलेले आत्ता म्हणून शांत आहे सगळं, तर ते उठला का बस. यांचं पण काम बुडलं आज, कामावरून यांना पण घरी यावं लागलं. घरी असा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं बदला हो टी व्ही ते चॅनल. चहा ठेवला आहे सगळ्यांना, चहा प्यायचा आता. माझा डब्बा राहिलेला आहे दुकानात, आता परत दुकानात जाऊन जावंच लागन थोड्या वेळानं. टी व्ही लावली म्हणून शांत बसलेली आहे थोडंसं. धुण्याचा पाटाच पडला त्यांच्या पायावर, त्यामुळे ते जोडवे बोटात घुसले आणि ते बोट चिरलेत पूर्ण. त्यांना ड्रेसिंग काय आई जाणार होते, ड्रेसिंग तरी करून या, नाही तर हातच तिला आणलं आणि दाखवून आता येते. ड्रेसिंग करून या, एखादं इंजेक्शन घेतलं म्हणजे कणकणी कमी होईल. ते कणकणी येईनच तुम्हाला आता त्याची. हां, नाहीतर ते ड्रेसिंगचं आईला इथे ड्रेसिंग करतात ते आणायचं होतं. हो, ड्रेसिंगचं हे
काही नको आणू.
ते स्प्रे आणे खायचे.
आहे घरामध्ये, नको आणू. नाही
कुठे सापडलं का आणखी टायमाला?
मी सांगते.
स्प्रे आहे पण तो सापडला नाही. काय करावं या सगळ्यांनी चहा प्यायला आता आमच्या इथे. फजिती आमची, काय सांगावं आता तुम्हाला दुखण्याची. एक झालं काय आपल्यालाच काहून एवढे दुखणं येतं काय ना.
परवा अमावस्या आहे ना उद्या.
हम्म
आमच्या पौर्णिमा आली का दुखणंच येतं
अमावस्या पौर्णिमाला दुखणे येते आम्हाला बघा. कोणाच्या घरी असन का असं?
अजून घाटाचा आवाज.
लोकांना रोज नवीन नवीन काहीतरी, कोणाला काहीतरी आनंदाची बातमी येते, कोणाला काहीतरी का हो, कोणाला काही असं कुठं एखादी लॉटरी लागते, पैसे मिळते, काही ना काहीतरी. पण आम्हाला नुसतं दुखणंच आहे का हो आई? लोकांना लॉटरी लागती, घटाच आवरायचं आहे,
अजून घाटात घाटाचं आवरायचं अजून काहीच नाही अजून.
काहीच नाही अजून. तर काय हे दुखणे सुधरू दे ना आपल्याला, काहीतरी हे करता.
हॅलो.
म्हणलं होतं उद्या घर, उद्या रविवार आहे तर
नाही, एक्सरे काढला आता असं बसवून दिला, ते हाडूक बसवलं ते.
उद्या रविवार आहे तर उद्या आवरून घेऊ म्हणून, पण कसलं काय आता हे असं झालं.
चार पाच वर्षापर्यंत बसवलं. हा, ते औषध पैसे नाही झाला. हा, बँडेज दिले.
उद्या रविवार आहे त्यामुळं म्हणलं होतं का हे करू घर किचन वगैरे आणि किचन आणि हॉल आवरून घेऊ.
हजार रुपये घेतले त्यांनी, एक रुपये नाही घेतला. अरे हा, दीड हजार रुपये घेतला आणि डॉक्टर.
तर आवरून घेऊ म्हणलं तर हे असं झालं मध्येच प्रॉब्लेम. आता काय
ते हाडाच्या डॉक्टरला दाखवलं, असं हात धरूनच होती तुम्ही.
बाई काही खालीच बसा ना आमची, ते हाड सरकलं बसून आणलं तरी पण खाली बसत नाही आता, ती ओरडतीच आहे नुसतं.
हा.
हे बघा अंशिकाचा एक्सरे पण काढला. तुम्ही परत म्हणता का व्हिडिओला विषय नसतो म्हणून तुम्ही हे करता. हे जॉईंट सरकलं होतं म्हणे ते पूर्ण, बघा जॉईंट सरकलं होतं तिचं पूर्ण. तर आईला पण नेऊन आणायचं एकदा दवाखान्यात, कारण त्यांना पण कणकणी येईल का हो. आपण म्हणलं होतं उद्या घर आवरू म्हणून, आला असं मध्ये ये. स्प्रे ते हे लावायचं का याचं, ते आहे ना ते त्यांचा ते आयुर्वेदिक स्प्रे नाही का ते, खालून थोडासा चोळू त्या थांबा. चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी काळजी घ्या. मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, कारण मी फक्त अंशिकाला असं आल्ला ती मी दरवेळेस उचलते, पण एवढं काही नाही, दरवेळेस दोघांना पण एका एकाच हाताने उचलते. असंच तिला असं झोळीतून वर उचलायला गेले तर ते डायरेक्ट हातच वरती आला तिचा. डॉक्टर म्हणे दोन्हीकडे दोन हे झालते हाताचे, थोड्यावर टळलं ते. सगळ्यांनी काळजी घ्या.